राधानगरी तालुक्यातील गुडेवाडी येथील कुमारी स्मितल सुशांत पवार या विद्यार्थिनीने दुबई येथे झालेल्या इंटरनॅशनल हॉर्स अबॅकस स्पर्धेत विजेतेपद मिळवून जागतिक स्तरावर भारताचे नाव लौकिक केले आहे. Smile English medium school, Shirgaon या शाळेत इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या स्मितल या विद्यार्थिनीने दुबई येथे झालेल्या इंटरनॅशनल अबॅकस या स्पर्धेमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करत प्रथम क्रमांकाला गवसणी घालत विजेतेपद पटकावले आहे. अतिशय लहान वयात केलेल्या या तिच्या दमदार कामगिरीबद्दल सर्व स्तरातून तिचं कौतुक होत आहे. गावी परतल्यानंतर आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत ग्रामस्थांकडून तिची स्वागत मिरवणूक काढण्यात आली. स्मितलच्या या यशामागे प्रशालेचे प्राचार्य, शिक्षकवृंद, अबॅकस शिक्षिका सुवर्णा पाटील, वडील सुशांत पवार आणि आई स्वरांजली पवार यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाल्याचे स्मितल हिने सांगितले.